आकाशचं बोलणं ऐकून सुमन सुन्नच झाली. आकाशच्या आजीच्या भयानक अंताची गोष्ट मनाला बोचणारी होती. सुमन आणि आकाश काही क्षण एका झाडाखाली थांबले. सुमनची नजर अजूनही लांब लांबवर त्यांच्या मुलाला म्हणजेच संतोषला शोधत होती. तो अजूनही त्यांना कुठेच दिसत नाही म्हटल्यावर निराशेने ती पुन्हा घराच्या दिशेने निघाले. चालत असताना सुमन आकाशला म्हणाली, तुमच्या आजीचा असा अंत नको व्हायला होता, पण मग या गोष्टीत त्यांचा तर मृत्यू झाला, तोही कित्येक वर्षापूर्वी. मग आपल्या मुलाच्या गायब होण्यामागे आणि चेटकिणीचा काय संबंध? मी काय म्हणालो हे तुला नक्की समजलं नाही की तुला समजायचंच नाही? आकाश जरासा रागातच म्हणाला. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की त्यानंतर तुमच्या आजीचं भूत झालं आणि तेच आपल्या घराभोवती फिरतंय? सुमनने जरा मान झटकतच म्हटलं, कारण ही गोष्ट तिला कधीही न पटणारी होती. आकाशने एक मोठा श्वास घेतला आणि तो त्याच्या आजीच्या मृत्यूनंतरची पुढची गोष्ट सुमनला सांगू लागला. माझ्या आजीच्या मृत्यूनंतर त्या घरात दिवसाही राहायची कोणाच्यातही हिंमत नव्हती. तो प्रसंगच इतका भयंकर घडला होता. तिने त्या घरात तडफडून जीव सोडला होता. पण त्याआधी तिच्या भल्यासाठी का होईना तिला तिच्या माणसांनीच त्या घरात बंदिस्त केलं होतं. ती तर सर्वांना सोडून गेली होती, पण तिच्या घरच्यांच्या मनात तिच्याबद्दलची अपराधाची भावना राहिली. आगीत होरपळून मरताना घरात गुंजलेल्या तिच्या किंकाळ्या, घरात सर्वत्र पसरलेल्या तिच्या जळालेल्या शरीराचा वास कित्येक दिवस त्या सर्वांना जाणवत राहिला. त्या घरात पंडितांकडून वेगवेगळ्या पूजा घालण्यात आल्या, होम हवन करण्यात आले, घरात प्रत्येक खोलीला रंगरंगोटी करण्यात आली. यामुळे मनाला तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी त्या कटू आठवणी मात्र अशा पुसल्या जाऊ शकत नव्हत्या. तेव्हाच माझ्या वडिलांचा जन्म झाला आणि घरात सर्वांनाच आनंद साजरा करण्याचं एक नवं कारण मिळालं. पण त्या घरात इतक्या वर्षांनी आलेला आनंदही काही क्षणापुरताच ठरला. ही घटना ज्यावेळी घडली तेव्हा माझे वडील काही महिन्यांचेच होते. त्यांची आई त्या रात्री अचानकच आरडाओरडा करू लागली. तशी घरातील सगळीच माणसे धडपडून जागी झाली. त्यांनी पाहिले माझे वडील तिथे कुठेच नव्हते. घरात असलेलं बाळ अचानक गायब कसं होतं यामुळे सगळेच घाबरले. सगळेच काळजीने शोधाशोध करू लागले. तोच आजोबांना त्या बंद खोलीतून कसला तरी आवाज येऊ लागला.
त्यांच्या बहिणीच्या मृत्यूनंतर होमहवनानंतर आजोबांनी त्या खोलीत रंगरंगोटी करून ती खोली नवी कोरी केली होती. पण त्या खोलीतील शेवटच्या भयान आठवणी, किंकाळ्या मनातून काही जायचं नावच घेत नव्हत्या. म्हणून त्या दिवसापासून ती खोली कायमची बंद करून ठेवली होती. आणि आता त्याच बंद खोलीतून कोणाच्या तरी गुणगुणण्याचे आवाज ऐकू येत होते. हे कसं शक्य होतं? आत खोलीत कोणी चोर शिरला होता की तिथे ती आली होती? खोलीतून अंगाई गाण्याचा आवाज येत होता. ती परत तर आली नाही ना, या विचाराने सगळ्यांचीच दातखिळी बसली. बंद दारावरचं बाहेरून लावलेलं कुलूप उघडायला कोणाचेच हात धजेनात. शेवटी आजोबांनीच हिंमत करून दारावरचं कुलूप काढलं आणि दार आत ढकललं. त्या खोलीतून जळक्या मांसाचा तीव्र वास बाहेर आला. हा वास नेमका होता तरी कसला हे पाहण्यासाठी त्यांनी आत डोकावून पाहिलं. समोर पाहतात तर काय, त्या खोलीची अवस्था आग लागल्यानंतर जशी झाली होती अगदी तशीच होती. खोलीत केलेल्या रंगरंगोटीचा तर कुठे ठाव ठिकाणाच नव्हता. ती खोली तशा जळालेल्या स्वरूपात होती. त्या खोलीची जळालेली अवस्था, त्या खोलीतून येणारा जळका उग्र वास त्यांना ओरडून ओरडून एकच सांगत होता, ती परत आली आहे. तेवढ्यात त्या खोलीतून एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. बाळ, माझं बाळ कुठे आहे? त्यांनी पाहिलं, त्यांचं बाळ त्या खोलीच्या एका कोपऱ्यात रडत होतं. बाळाला पाहून आजोबा खुश झाले. त्यांनी धावतच त्यांच्या बाळाला उचलून बाहेर आणलं. सगळेजण बाळाजवळ येऊन ते ठीक तर आहे ना याची खात्री करत होते. पण प्रश्न हा होता की ते बाळ बंद खोलीत गेलंच कसं? त्यांना याचं उत्तरही लगेचच मिळालं. ते बाळ ज्या कपड्यात गुंडाळलेलं होतं त्या कपड्यावर काटकळ बोटांचे राखेचे काळे ठसे उमटले होते. ती परत आली होती. पण कशाला? तिचा नेमका हेतू काय होता? घरातील सगळेजण फार घाबरले. त्या काळी घर बदलणं किंवा दुसरीकडे भाडेतत्वावर राहणं इतकं सहज होण्यासारखं नव्हतं. त्यांनी यावेळी एका मांत्रिकाला आणून घराची शुद्धी करून घेतली. त्याने त्यांच्या एका खोलीत एक दिवा पेटत ठेवला आणि सांगितले, मी तुमच्या घरातील प्रत्येक खोलीची शुद्धी केली आहे. मला वाटत नाही आता कोणताही आत्मा तुमच्या घरी पाय ठेवू शकेल. पण तरीही तुम्ही आज रात्री या खोलीत कोणीही झोपू नये. मी हा दिवा तुम्हाला देत आहे, तो तुमच्या दुसऱ्या खोलीत संपूर्ण रात्रभर पेटत ठेवा आणि तिथेच त्याच खोलीत तुम्ही राहा. घराची शुद्धी करूनही जर का एखादा आत्मा या घरात राहिलाच असेल तर त्याची जाणीव आज रात्री तुम्हाला नक्कीच होईल. असं बोलून तो मांत्रिक तिथून निघून गेला.
सांगितल्याप्रमाणे घरातील सगळेच जण एका खोलीत थांबले होते. त्या खोलीत पंडितांनी दिलेला दिवा पेटत ठेवला होता. रात्री 8 वाजायच्या सुमारास घरातील सगळेच त्या दिव्याच्या प्रकाशात गाढ झोपी गेले. अचानकच रात्री उशिरा त्यांना कोणाचा तरी धावण्याचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाने घाबरून सगळ्यांनीच एकमेकांना उठवून घातले. कोण आहे? कोण आहे तिथे? असं वाटत होतं घरातील सगळ्या खोल्यांमध्ये कोणीतरी धावत होतं आणि ते एकटं नव्हतं. ते कदाचित दोघे जण होते असावेत किंवा ते जे कोणी होतं ते त्याच्या चार पायांवर एखाद्या जनावरासारखं धावत होतं. सगळेच थरथर कापू लागले होते. या सगळ्याचा सामना करायची ताकद कोणाच्यातही नव्हती. तोच ते आवाज अचानक बंद झाले आणि घरात सर्वत्र पुन्हा एकदा स्मशान शांतता पसरली. सगळेजण कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करू लागले आणि तोच त्या बंद खोलीतून हुंदके देत रडण्याचा आवाज येऊ लागला. हळूहळू तो अजून भयानक आणि तितकाच किळसवाणा कानांना असह्य वाटू लागला. आता त्या रात्री अजून काय घडणार या विचाराने त्या घरातील सर्वच जण जागे राहिले. दुसऱ्या दिवशी तोच मांत्रिक पुन्हा त्यांच्या घरी आला. यांनी त्याला काही सांगायच्या आत तोच पुढे म्हणाला, तुमचं इथे राहणं ठीक नाही. तुम्ही लवकरात लवकर हे घर सोडून जा. या घरात जिचा मृत्यू झाला तिची इच्छा केवळ स्वतःचा जीव देण्याची नव्हती, तर तिला हे संपूर्ण घर पेटवायचं होतं. तिला तिच्यासोबत घरातील सर्व माणसांना आणि तिच्या भावजयेच्या पोटातील बाळालाही मारायचं होतं. हे ऐकून सर्वांच्याच पायाखालची जमीनच सरकली. आता त्यांना काहीतरी ठोस पाऊल उचलावेच लागणार होते. आता लहान बाळासोबत त्या घरात राहणं केवळ धोक्याचं ठरलं असतं. म्हणून आजोबांनी त्या घरासमोरच दुसरं घर बांधायचं ठरवलं. माझे वडील लहानाचे मोठे या नवीन घरातच झाले, पण त्या जुन्या घरातील चेटकिणीचं सावट अजून पूर्णपणे निघालं नव्हतं. जुन्या घराच्या बाहेरच्या भागात गुरं पाळण्यात आली. तो एक गुरांचा आलिशान गोठा बनला. तिथे गोठा बनवल्यापासून पुढील काही दिवसांसाठी त्या चेटकिणीचा विषय सर्वांच्याच मनातून निघून गेला होता. पण त्या गोठ्यातील धष्टपुष्ट जनावरे अचानकच कोणत्याही आजाराशिवाय मरून पडू लागली आणि त्या चेटकिणीने सर्वांना पुन्हा एकदा तिच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. त्या जुन्या घरात न जाणे किती वेळा होम हवन करण्यात आले, पंडितांकडून पूजा अर्चा करण्यात आल्या. मांत्रिक अघोरियांकडून वेगवेगळे उपाय करण्यात आले. या सर्व उपायांमुळे त्या चेटकिणीचं अस्तित्व हे आपल्या हद्दीपर्यंतच मर्यादित राहिलं. तेव्हापासून तिच्या नावे दर संध्याकाळी मूळ घराच्या दारात एक उतारा ठेवण्यात येतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोणीतरी येऊन रात्री तो उतारा खाऊनही टाकतो. अशी एकही रात्र नाही जेव्हा तिथे उतारा ठेवला नाही आणि तो त्याच रात्री संपला नाही. आम्ही हे सगळं आमच्या डोळ्यांनी पाहतच मोठे झालो. ती चेटकिण आजही त्या जुन्या घरात राहते आणि दारावर ठेवलेला उतारा तीच रात्रीचा खाते. पण हे सगळं इथवरच संपत नाही. अमावस्येला ती हमखास आपल्या घराभोवती अंगणात फिरत असते, तिच्या सावजाची वाट पाहत. पण तिची शिकार कोणी तरुण किंवा वयस्कर माणूस नसतं. ती फक्त लहान मुलासाठी इथे येते. मी मोठा झाल्यानंतर बरीच वर्ष ती इथे कोणालाच दिसली नाही. पण जेव्हा आपल्या मुलाचा संतोषचा जन्म झाला त्या रात्री गोठ्यातून तिचाही आकांड तांडव सुरू झाला. भांड्यांची आदळआपट सुरू झाली. आई सांगते ती आधीपेक्षा फार भयानक झाली आहे आणि म्हणूनच माझी आई संतोषला आजवर घराबाहेर पाठवत होती, कारण तिला हे माहीत होतं आकाश घरापेक्षा घराबाहेर जास्त सुरक्षित राहिला असता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.